उडदाचे पापड बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं 1 किलो उडीद डाळ घेतली आहे आणि पावशेर मूग डाळ घेतली आहे. दोन्ही डाळी साफ करून घेतलं आहे. आता मी त्या दळून आणणार आहे. उडीद डाळ आणि मूग डाळ दळून आणली आहे. मी हे पीठ गाळून घेतलं आहे. इथं मसाला घेतला आहे रामबंधूचा. आता ही 1.25 किलो डाळ आहे, त्याला मी 1 किलो 1.25 किलो डाळीला ही एक पुडी वापरणार आहे. आणि इथं साईडला पीठ लावायला काढून ठेवलं आहे पापडांना. आता हा मसाला मी बारीक करणार नाही, तसंच टाकून घेणार आहे. मिक्स करून घेऊ आता. मसाला सर्व मिक्स करून झाला आहे छान. आता मी याच्यातलं काही पीठ मळून घेणार आहे. पापड बनवायचे आहे. हे पीठ थोडं घट्टच मळायचं. पीठ मळून झालं आहे. हे बघा, असं निब्बर थोडंसं पीठ मळायचं आहे. आता हे पीठ मी 2-3 तास भिजू देणार आहे, नंतर पापड बनवणार आहे. पीठ भिजलं आहे आता आपलं. इथं वाटीत तेल घेतलं आहे मी. इथे या दगडावर मी आता हे पीठ कुटून घेणार आहे. मुसळी घेतली आहे, तेल लावून घेऊ त्याला. या पद्धतीने मी सर्व आता पीठ कुटून घेणार आहे. सर्व पीठ कुटून झालं आहे. आता असा गोल गोल करून घेते. छान कुटून घ्यायचं. आता आपण पापड तयार करू याचे. पीठ तयार केलं आहे मी सर्व. आता इथं दोरा घेतला आहे. दोऱ्याला तेल लावून घ्यायचं थोडं. त्याच्या लाट्या भरून घेणार आहे.
या पद्धतीने सर्व लाट्या मी तयार करून घेईल. आता सर्व लाट्या तयार करून झाल्या आहे. आता मी हे तेल लावून थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, ना कोरड्या होत नाही जास्त. हे वाटीत ठेवणार आहे. आता आपण पापड तयार करून घेऊ. हे बघा, असा पापड तयार होतो. आणि मसाला याच्यात जाड ठेवला ना छान दिसतो पापड पण. हे बघा, सर्व पापड तयार झाले. आता मी सावलीतच सुकून घेणार आहे. नंतर सकाळी कवळ्या उन्हात 10-15 मिनटं सुकून घेणार आहे. उडदाचे पापड सर्व तयार झाले. छान वाळले पापड. आता इथं कढईत तेल घेतलंय मी, तळून दाखवते.
मसाला थोडा जाडच ठेवला ना पापड काळा पण होत नाही. आपण मिक्सरमध्ये थोडा मसाला जर दळून घेतला आणि तो जर पापडांच्या पिठामध्ये तो टाकला तर नंतर पापडाला काळपटपणा येतो. भाजून पण दाखवते.